मी महाकालेश्वर चॅरिटेबलची ट्रस्टी अध्यक्षा म्हणून मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते, या ज्या महिला असतात, महिला वर्ग असतो, बघा, काही वर्षापूर्वी म्हणजे इतिहासामध्ये असं होतं की महिलांना खूप बंधनं होती. त्यावेळी रामसीतेच्या कथेमध्ये सुद्धा जेव्हा राम आणि लक्ष्मण बाहेर जातात तेव्हा एक सीमारेखा आखून बाहेर जातात, त्याला लक्ष्मण रेखा म्हणतात. परंतु आज महिला या सगळ्या सीमारेखा ओलांडून खूप उंच भरारी घेत आहेत आणि आजच्या या कलियुगामध्ये सर्व ठिकाणी महिलांचा सहभाग हा आढळतो. पण मी अशासाठी हा कार्यक्रम करते की आपला हा जो सनातन धर्म आहे, या सनातन धर्माला महिलांनीच पुढे न्यायचं असतं. हे युग जे आहे हे सोशल मीडियाचं आहे, त्यामुळे सोशल मीडियामध्ये महिलांनी जेवढा आपल्या संस्कृतीचा वापर केला पाहिजे, आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे, आपली संस्कृती शिकवली पाहिजे. बघा, बाहेरगाव, आता कुंभमेळ्याचं उदाहरण मी देते की कुंभमेळ्यामध्ये बाहेरगावची लोकंसुद्धा या सनातन धर्माचा लाभ घेऊन आणि त्रिवेणी संगमामध्ये डुबकी घेतली, म्हणजे आपला हा भारत किती अभिमानास्पद ही गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि मी तर काय एक छोटंसं या माध्यमाद्वारे, मंदिराच्या ट्रस्टद्वारे मी सनातन धर्माचा प्रसार करते. खूप महिला ज्या आपलं सर्व विसरून आपल्या घराच्या सांस्कृतिक घराच्या सामूहिक अडचणी जे काय असतात ते संध्याकाळचं वेळी इथे येऊन तो आनंदाने हा उत्साह साजरा करतात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
नमस्कार, रामराम. मी डॉक्टर रेखा बहनवाल, श्री महाकालेश्वर ट्रस्टची ट्रस्टी आहे आणि आमच्या प्रमुख आहे सौ संजीवनी रमेश पाटील. दरवर्षीप्रमाणे 2012 पासून आम्ही इथे मोठा हळदी कुंकू आणि आमचा वर्धापन दिवस साजरा करत असतो. हजारो महिला इथे येत असतात. सगळ्यांनाच आपण लकी ड्रॉ द्वारे तिथे एक संघ बांधण्याचा प्रयत्न करत असतो. लकी ड्रॉ खूप चांगल्या प्रकारे इथे समारंभ पार पडतो. प्रत्येक वर्षीप्रमाणे सगळे जेवढेही इथे येणारे भक्त लोक आहेत, प्रत्येक वर्षी पूर्ण वर्षभरात येणारे भक्त लोक आहेत, ज्यांना ज्यांना इथे लाभ झालेला आहे, फायदा झालेला आहे, त्यांनी संजीवनीताईचा मार्गदर्शन लाभत असतात. त्यांच्या जीवनामधल्या प्रत्येक समस्यांसाठी त्या त्यांच्या मागे ठामपणे उभ्या असतात. आणि वर्षातनं एकदा हा वर्धापन दिवस असतो आणि ह्या वर्धापन दिनानिमित्त सगळ्याच महिला, मैत्रिणी, वरिष्ठ, प्रौढ, लहान मुली, तरुणी सगळ्या एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने हा कार्यक्रम पण पूर्ण होतो आणि सगळ्यांना देवाचा प्रसाद पण मिळतो. भोजनाची व्यवस्था खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक वर्षी केली जाते आणि अशा प्रकारे वर्धापन दिवस साजरा करत असताना प्रत्येक वर्षी आम्हाला आनंद होतो की आम्ही महिलांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पण आणि त्यांचा आनंद, त्यांना आनंदित करण्यासाठी पण हा कार्यक्रम करत असतो.